पहलगाम, जम्मू काश्मीर येथे दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या निष्पाप भारतीय पर्यटकांना आज इंडिया आघाडी व पुरोगामी विचारमंच भुदरगड यांच्या वतीने हुतात्मा स्मारक गारगोटी येथे श्रद्धांजली वाहण्यात आली. या प्रसंगी केंद्र सरकारवर जोरदार टीका करण्यात आली. मोदी सरकारने जम्मू काश्मीरवर पूर्ण नियंत्रण मिळवण्यासाठी कलम तीनशे सत्तर हटवून राज्याचा दर्जा काढून त्याला केंद्रशासित प्रदेशात रूपांतरित केले, तरी असे भ्याड हल्ले होत असतील तर त्याची पूर्ण जबाबदारी केंद्र सरकारची आहे. केंद्र सरकारने लवकरात लवकर भ्याड हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांच्या मुसक्या आवळून पाकिस्तान विरोधात अधिक कट्टर भूमिका घ्यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी पाकिस्तान विरुद्ध जोरदार घोषणा देण्यात आल्या. शहीद झालेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी कॉम्रेड सम्राट मोरे, काँग्रेस युवा नेते राहुल देसाई, काँग्रेस तालुका अध्यक्ष शामराव देसाई, शिवसेना उबाठा गट उपजिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, गारगोटी सरपंच प्रकाश वासकर, राजेंद्र यादव, मच्छिंद्र मुगडे, संदीप पाटील, संदीप देसाई, धनाजी देसाई, शशिकांत वाघरे, स्वप्नील साळोखे आदी उपस्थित होते. आवाज कोल्हापूरसाठी भुदरगडहून सायली मराठे.